नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सौरभ शेलार आणि तुम्ही पाहताय शेलार क्रॅब फार्म. माझं हे खेकडा पालन करून मला आता एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. मी गेल्या वर्षी हे खेकडा पालन चालू केलं होतं आणि आता एक वर्षाला पूर्ण झालेलं आहे. एक वर्षामध्ये माझा एक्सपिरियन्स काय आहे हा मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी. तर तुम्हाला मी सांगतो, हा खेकडा पालन करून एका वर्षामध्ये मला अजूनपर्यंत काही प्रॉफिट झाला की नाही झाला, की मी कोणत्या कोणत्या ह्याच्यात माझ्याकडून चुका झाल्या व मी त्या चुका कशा सुधारल्या, ह्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जेणेकरून जर का नवीन कोण शेतकरी असा जर का खेकडा पालनचा प्रयोग करत असेल तर तो कोणत्या प्रकारे त्या कोणकोणत्या होणाऱ्या चुका आहेत त्या टाळू शकतो. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, ह्यातून नक्कीच तुम्हाला तुमचा जर का खेकडा पालन करायचा असेल किंवा आधी केलेलं असेल तर त्यांना नक्कीच ह्याचा काही ना काहीतरी फायदा होईल असं मला तरी वाटतं. ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामधून मला अजून तरी एकही रुपयाचा फायदा झालेला नाही आहे. हे का आणि माझ्याकडून कोणकोणत्या चुका झाल्या त्याच्यामुळे मला प्रॉफिट नाही झाला. माझी पहिली चूक ही झाली की मी ह्या तलावात जवळजवळ माझं हे बावीस बाय बत्तीसचं तलाव आहे, तर ह्या तलावात मला कमीत कमी एक पिल्लावाले चार पाचशे तरी म्हणजे कमीत कमी एक शंभर किलो तरी खेकडे सोडण्याची गरज होती, पण जे की मला मिळालेलं नाही आहेत. त्याच्यामुळे माझं पहिलं वर्ष तर फुकट गेलं. पहिल्या वर्षी मला फक्त एक वीस ते तीस किलो खेकडे मिळाले, त्याच्यातसुद्धा पिल्लावाले नाही मिळाले. त्याच्यामुळे माझं ए-, पहिलं वर्ष तरी फुकट गेलं. आणि एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी माझा तलाव कसा आहे ते. हे बघा, माझा तलाव अशा प्रकारे बांधलेला आहे. हां, तर गेल्या वर्षी माझे काय चुका झाल्या, तर गेल्या वर्षी मला खेकडे मिळाले नाहीत तेवढेसे. आमच्या इकडून काही लोकांना मी सांगितलं होतं विकत वगैरे घ्यायला, पण ते न मिळाल्या कारणाने माझं गेलं वर्ष फुकट गेलं. कारण गेल्या वर्षी मला पिल्लावाले खेकडे न मिळाल्यामुळे त्याच्यातून काही एक मला प्रोडक्शन मिळालं नाही. पण मी काय केलं होतं, गेल्या वर्षीच्यातले काही खेकडे मी तलावात तसेच ठेवले होते. ज्या माद्या होत्या त्या त्या मी अजिबात काढलेल्या नाही आतून, त्या माद्या तशाच ठेवल्या होत्या. आणि काही नर नर होते ते जे की नर जास्त असल्यामुळे ते माद्यांना वगैरे मारतात, त्याच्यामुळे जे मी नर नर होते ते थोडे बहुत विकून टाकले होते. बाकी काहीच या तलावातून मला म्हणजे रिप्रोडक्शन जे होतं आपलं, पिल्लं मोठी होऊन आपल्याला जो इन्कम मिळतो तो झालेला नाही अजिबात. तर त्याच्यामुळे यावर्षी बघूया आता. यावर्षी मी जवळजवळ अडीचशे तीनशेच्या आसपास खेकडे पिल्लावाले आतमध्ये सोडलेले आहेत. प्लस माझे गेल्या वर्षीच्यातले जवळजवळ नाही बोललं तरी एक शंभर ते शंभर सव्वाशे खेकडे माझे गेल्या वर्षीच्यातले शिल्लक होते, जे की मला यावर्षी त्या खेकड्यांनी पिल्लं दिलेले आहेत. मी त्याचासुद्धा देखील व्हिडिओ टाकेन. मला काही खेकड्यांच्यामध्ये अंडी देखील सापडले आहेत, काही खेकड्यांनी पिल्लं काढलेली आहेत ती देखील सापडले आहेत. असे खूप काही आहेत. हे बघा, आता इथे खेकडे हे बाहेर आले आहेत, मला दाखवतो मी. हा एक आहे, पाण्यात इथे देखील आहेत, व्यवस्थित दिसत नाही आहेत ते. आता हा बघा, हा कसा बसलाय, आपल्याला वाटेल की हा मेलेला खेकडा आहे. एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो.
हा बघा, हा जिवंत खेकडा आहे, पण तो असाच बसून राहिलेला आहे. खेकडे असेच बसून राहतात, आपल्याला वाटतं की मेलेले आहेत, पण तसं नसतं. ओके, आता बघा एवढा मोठा तलाव आहे तरी पण तुम्हाला एकही खेकडा वरती बाहेर दिसणार नाही. दिवसाचे ते जादा तर करून बाहेर नाही फिरत, ते जादा तर करून रात्रीचे बाहेर फिरतात. बघा तो बघा तिथे एक आहे बाहेर आलेला, आता येतोय, म्हणजे तुम्हाला दिसला तर बघा, हा बघा असे आहेत. दिवसाचे क्वचित बाहेर येतात, दिवसाचे जास्त तर करून बाहेर येत नाहीत, ते येतात बाहेर रात्रीचे. रात्रीचे ते पण अजून बाहेर म्हणजे इकडे असे बाहेर वरती नाही आहेत अजूनपर्यंत, ते पाण्यातच येतात बाहेर. आणि नंतर तो म्हणजे पाऊस कमी झाला ना की त्या दरम्यान ते बाहेर सुक्यावरती सुद्धा फिरतात. आता बघूया, मी या वेळेला सोडलेत त्या हिशोबाने मला यंदा तरी अपेक्षा आहे की मला माझी पिल्लं मोठी होऊन मला यावर्षी म्हणजे आता एक वर्ष तरी जातं त्यांना पिल्लांना मोठं व्हायला, म्हणजे आताच टाकलेत म्हणजे पुढच्या वर्षीला तरी मला इन्कम चालू होईल असं मला वाटतंय. आता बघूया कसं काय होतंय ते. मलासुद्धा आता अनुभव येत चालला आहे, जसा जसा अनुभव येतोय त्याच्यातून मला काय काय शिकायला मिळतंय. आता तेच नवीन जे कोण करणार असतील त्यांनी एक लक्षात ठेवा की तुम्हाला आधी स्टार्टिंगला जे खेकडे टाकायचे आहेत ते तुम्हाला भरपूर संख्येत टाकायला लागतील, तरच तुम्हाला त्यातून प्रोडक्शन मिळेल. जर का तुम्ही स्टार्टिंगचे पिल्लावाले कमी खेकडे सोडले तर तुम्हाला त्याच्यातून काही एक प्रोडक्शन मिळणार नाही, ते प्रोडक्शन मिळण्याचे चान्सेस खूप कमी होतील. कारण माझं ते झालेलं आहे, त्याच्यामुळे माझं एक वर्ष फुकट गेलं आहे. फुकट गेलं नाही बोलता येणार, मला एक्सपिरियन्स आला त्यातून, मला अनुभव आला, शिकायला तरी मिळालं. फुकट जात नाही, प पाठीपुढं होतं, टाईम लागतो, पण आपल्याला त्यातून अनुभव येतो. एक वर्ष फुकट गेलं हे ठीक आहे इथपर्यंत, पण त्या एक वर्ष फुकट गेलं त्याच्यातून मला शिकायला देखील खूप काही मिळालं. तर त्या ह्याच्यातून ज्या माझ्या चुका होत आहेत त्या मी सुधारत चाललो आहे, आणि जसजशा त्या चुका येत आहेत होत जात आहेत तसं तसं मला समजत जात आहे. मग त्या चुका मला परत नाही झाल्या पाहिजेत. आता ज्या माझ्या गेल्या वर्षी ज्या चुका झाल्या होत्या त्या मी आता सुधारत चाललो आहे. आता तसंच करत जाणार मी. आता काय काय चुका होत आहेत त्यानंतर आपल्याला समजतं, जसं जसं आपल्याला समजत जाईल तसं तसं आपण आपल्या चुका सुधारत जायचं, आणि त्याच्यातून नक्कीच आपल्याला याच्यातून उत्पन्न मिळणार. पण त्याच्यासाठी थोडे पेशन्स पाहिजेत आपल्याला, त्याच्यातून व्यवस्थित अभ्यास करून सगळं व्यवस्थित करायला पाहिजे. नक्कीच आपल्याला याच्यातून प्रॉफिट होणार एवढं नक्की. फक्त एवढंच आहे की आपण आधी आहे ना चालू करायच्या आधी ह्याच्यातलं पूर्ण ज्ञान घेणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही कुठे ट्रेनिंग वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही ट्रेनिंग वगैरे घेऊ शकता, त्यातून तुम्हाला समजेलच की कसं काय आहे हे. ओके, आणि हे बघा, हे ट्रॅप आहेत खेकडे पकडण्याचे. जेव्हा आपल्याला नदीतून वगैरे, हे मी नदीत लावून पकडत आणतो की त्यावेळेला म्हणजे कसं होतं की मला नदीतून आणतो, तेच ह्याच्यात माद्या असतात किंवा छोटे असतात तेवढ्या ह्याच्यात मी सोडतो. बाकीचे आहेत ते मी असेच लोकलला काही लोकं विचारतात, गावातली वगैरे, तर त्यांना मी देतो. आता मी तेच करतो की गणपतीतून वगैरे आता खूप सारी मुंबईची लोकं येतात, त्यांची खूप मागणी असते, पण आपल्याकडे कसं आता आपल्याकडे माल नसल्यामुळं आपण ती मागणी पूर्ण करू शकत नाही.
यावर्षी आपण बाहेरून विकत आणून खेकडे ती मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पाहूया कितपत ते पूर्ण होतं आहे. तर जर का काही आपल्या इकडून आहेत, काही खेडेगावातील लोक आहेत, ती विकतात खेकडे, त्यांच्याकडून घ्यायचं. त्याच्यामध्ये काय आपल्याला जास्त मार्जिन मिळत नाही, पण आपलं आता एवढं तलावाचं हे केलेलं आहे ते चालू राहण्यासाठी आपण करायचं. यातून इन्कम नाही मिळाला तरी पण लोकांना आता हे करून आत्तापासूनच सवय लावून ठेवून आपलं मार्केट व्यवस्थित करून ठेवायचं, हा माझा उद्देश चालला आहे. आता बघूया कसं काय होतं आहे ते, जसं जसं होईल त्या हिशोबाने मी तुम्हाला अपडेट करत राहीनच. तुम्ही पण बघा, तुम्हाला जर का काय अजून वेगळी माहिती हवी असेल तर तुम्ही कॉमेंट करा आणि मला सांगा. आणि या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे याच्या पुढे येणारा व्हिडिओ तुम्ही बघू शकता.